बांधकाम मजुरांचे पंचायत समितीमध्ये ठिय्या आंदोलन, छावा संघटनेचा पुढाकार, लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे. ग्रामसेवकांच्या अडेलतट्टू भूमिकेमुळे हेळसांड होत असलेल्या बांधकाम मजुरांनी आज सकाळी येथील पंचायत समिती कार्यालयात मोठ्या संख्येने जमून ठिय्या दिला. छावाचे जिल्हाध्यक्ष नितीन पटारे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात ग्रामसेवक व गटविकास अधिकारी यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. अखेर गटविकास अधिकाऱ्यांच्या सहीचे लेखी आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने मजुरांसाठी अनेक कल्याणकारी योजना सुरू केल्या. त्याअंतर्गत नोंदणी झालेल्या बांधकाम कामगारांना मानधन, अपघात विमा, वैद्यकीय विमा, पत्नीला मातृत्वाचा लाभ, वृद्धत्वाचा लाभ, काम करताना अपघात होऊन कामगाराला स्थायी किंवा अस्थायी अपंगत्व आल्यास लाभ मिळतो. काम करताना अपघातात मृत्यू झाल्यास मृत्यूलाभ, विवाहासाठी आर्थिक सहाय्य, मुलांना शिष्यवृत्ती असे अनेक लाभ मिळतात. योजनेच्या लाभासाठी कामगाराची नवीन नोंदणी तसेच नूतनीकरणासाठी ऑनलाईन अर्ज भरताना ग्रामसेवकांचा दाखला आवश्यक असतो. मात्र मजूर नसताना ग्रामसेवकांना हाताशी धरून अनेक धनदांडग्यांनी या योजनांचा लाभ घेतल्याच्या घटना अनेक ठिकाणी घडल्या. ग्रामसेवकांच्या चौकशा सुरू झाल्या. कारवाईचा बडग्याला घाबरत ग्रामसेवकांच्या संघटनेने शासनाकडून कार्यपद्धती दिली जात नाही तोपर्यंत बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. यामुळे ग्रामीण भागातील गरजू मजुरांची मोठ्या प्रमाणात हेळसांड सुरू आहे. बांधकाम मजुरांच्या नोंदणीसाठी अनेकदा अध्यादेश निघाले. प्रारंभी दोन हजार पंधरामध्ये नोंदणी ग्रामसेवकांकडून करण्यात यावी असे म्हटले तरीही ग्रामसेवकांनी आडमुठेपणाची भूमिका घेत मजुरांची गैरसोय केली. याबाबत छावाचे पटारे यांच्या नेतृत्वाखाली गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देऊन कामात कसूर करणाऱ्या ग्रामसेवकांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. मात्र दखल न घेतल्याने हे आंदोलन करण्यात आले. सहाय्यक गटविकास अधिकारी उस्मान शेख व कक्षाधिकारी शिवाजी भिटे यांनी आंदोलकांची भेट घेऊन नोंदणीची कार्यवाही लवकर सुरू करण्याचे लेखी आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. आंदोलनात अखिल भारतीय छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष नितीन पटारे, दादा बडाख, विजय बडाख, प्रवीण देवकर, राजू भिंगारे, निलेश बनकर, सुभाष मोरे, रामेश्वर जाधव, गणेश धुमाळ, किरण उघडे, अर्जुन बोरुडे, राजू जगताप, किशोर कर्डिले, उक्कलगावचे सरपंच नितीन थोरात, रमेश गायकवाड, सचिन दहिमिवल, अशोक भुजाडी, भरत गायकवाड, संजय साठे, किरण कलनगरे, मच्छिंद्र सुतार, आनंद साठे, बापू आहेर, सुनील बडाख, संदीप बडाख, किशोर गायकवाड, प्रदीप गायकवाड, प्रताप भुजाडी, रमेश मातंग, एकनाथ गोरे, केशव गडकर आदींनी सहभाग घेतला होता.
रामपूर तालुका पंचायत समितीमध्ये बांधकाम कामगारांच्या मूलभूत हक्कासाठी ज्या शासनाने कल्याणकारी योजना आखल्या त्या योजनांच्या फॉर्मवरती ग्रामसेवक लोक सह्या देत नाही, म्हणून आम्ही आज या ठिकाणी अखिल भारतीय छावा संघटनेच्या नेतृत्वाखाली सर्व कामगार भावंडांनी मिळून ठिय्या मांडला होता. तर या ठिय्या आंदोलनामध्ये सहाय्यक गटविकास अधिकारी आणि कक्ष अधिकारी भिटेसाहेब यांनी आमच्याशी चर्चा केली आणि गटविकास अधिकारी यांनी आज लेखी पत्र दिलं आहे की जे जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी पत्र काढलं आहे की पुढील कारवाई होईपर्यंत, पुढील आदेश येईपर्यंत बांधकाम कामगारांच्या अर्जावरती सह्या करणं चालू ठेवावं. तेच पत्र पुन्हा ग्रामसेवक लोकांना गटविकास अधिकाऱ्यांनी लिखित स्वरूपात दिलं. आजच्या आंदोलनाचा संदर्भ टाकून पत्र दिलं की आपण बांधकाम कामगार नोंदणी प्रमाणपत्र देणे कामी शासन निर्णय परिपत्रकानुसार योग्य तात्काळ कारवाई करावी, तात्काळ सांगितलंय. अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे असं त्याच्यावर लिहिलंय आणि कालमर्यादित लिहिलंय. त्यामुळं आता त्यांनी दोन दिवस सुट्टी आहे, सोमवारी गावात येताना आपण कामगारांच्या अर्जावरती सही करणार हे या पत्रानुसार मनाशी ठरूनच यावं, नाही तर एकाही ग्रामसेवकांनी तालुक्यातल्या एकाही ग्रामपंचायतमध्ये येऊ नये असा आम्ही या ठिकाणी कामगार बांधवांनी निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय आम्ही छावा संघटनेसह पूर्ण करणार. मग सोमवारपासून कोणत्याच ग्रामसेवकाला जर सही देणार नसेल तर ग्रामपंचायतमध्ये यायचं नाही, सही देणार असेल तरच ग्रामपंचायत उघडून देणार, नाही तर एकही कार्यालय उघडून देणार नाही. आणि पुढील आंदोलन मग जिल्हा परिषदच्या सीओच्या समोर होईल, याची नोंद घ्यावी.